नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात DK star 44 YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की गुगल translateच्या माध्यमातून आपण marathi भाषेचे भाषांतर इंग्रजी भाषेमध्ये कसे करायचे याविषयी सविस्तर बघणार आहोत. तर यासाठी सर्वप्रथम आपण आपल्या मोबाईलच्या प्ले स्टोअर ॲपवर जाऊ. या ठिकाणी गेल्यानंतर या ठिकाणी गुगल translate लिहू. हे बघा, या ठिकाणी आपण गुगल translate लिहू. या ठिकाणी गुगल translate लिहिल्यानंतर या ठिकाणी ही एक ॲप आहे, मी अगोदरच इन्स्टॉल करून घेतलेली आहे. पहिली सोडून दुसरी ॲप, तर याला आपण ओपन करू. ओपन केल्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारचा टेक्स्ट येतो. तर या ठिकाणी आपल्याला एक स्लाइड दिसत आहे. या ठिकाणी आपण मराठीमध्ये लिहू शकतो, जसे की मला आता इंग्रजी येत नाही आहे किंवा मी गावाला जात आहे असे लिहायचे आहे मला मराठीमध्ये. मी गावाला जात आहे. तर हे आपल्याला मराठीचं या ठिकाणी marathi भाषा मी सेट केलेली आहे. या ठिकाणी आपण सेटिंग करून ही भाषा निवडू शकता. हे बघा, यावर क्लिक केलं तर भरपूर साऱ्या भाषा दिसतात. या ठिकाणी marathi आहे, भरपूर भाषा आहेत. या भाषेचं marathi भाषेचं आपल्याला इंग्रजीमध्ये करायचं आहे, म्हणून इकडच्या बाजूला english भाषा घ्यायची, म्हणजे marathi to english, आणि इंग्रजीचं जर मराठीमध्ये करायचं तर english टू marathi अशा प्रकारचं निवडायचं. आणि अन्य भाषेचं जर करायचं असेल तर ते सुद्धा आपण करू शकता. आता मी मराठीमध्ये लिहिले आहे, मी गावाला जात आहे. या ठिकाणी मला लगेच गुगल translateने सांगितलं, I am going to the village. तर हा मेसेज आपण इथून कॉपीसुद्धा करू शकतो किंवा इथून सुद्धा कॉपी करू शकतो. हे एक उदाहरण झालं. दुसरं उदाहरण घेतोय मी. मी बाजारात जात आहे. हे मराठीमध्ये लिहिलेलं आहे मी. याचं मला हवं आहे. आपण दुसऱ्या भाषेमध्ये बघू. याचं मला हवं आहे भोजपुरी या ठिकाणी दिसत आहे. भोजपुरीमध्ये मॅटर बनलेला आहे, हम बाजार में जाल रहल बानी ऐसा, असं या ठिकाणी लिहून आलेलं आहे. आणि जर मला पुन्हा माझी इंग्रजी भाषा हवी आहे मला, तर I am going to the market या ठिकाणी आलेलं आहे. या ठिकाणाहून आपण कॉपीसुद्धा करू शकतो. या ठिकाणी जी भाषा आहे, त्या भाषेतून आपल्याला ज्या भाषेमध्ये कन्व्हर्सेशन करायचं आहे ते भाषा सेट करून घ्यायची. तर अशा प्रकारे आपण गुगल translateचा वापर करून आपण ज्या आपल्या अडचणी आहे विविध भाषेच्या, त्यासुद्धा दूर करू शकतो. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.